सर्वांना नमस्कार. चांद मातला या स्टोरीचे 25 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. चंद्रा आता ट्रेनमध्ये झोपली होती. तिचं रमेश सोबत लग्न झालं होतं आणि ती ठाण्याला निघाली होती त्याच्यासोबत. ट्रेनच्या खिडकीतून येणाऱ्या वाऱ्यामुळे तिला थंडी वाजत होती आणि तिने तिचा पदर अंगाभोवती लपेटून घेतला होता. वाऱ्यावर उडणारे तिचे केस चेहऱ्यावर आले होते. लाल चुटूक ओठांची गोरी चंद्रा खूप सुंदर दिसत होती. ती झोपली होती आणि ती तिच्या सुखी संसाराची स्वप्न पाहत होती. तिची बॅग तिनं तशीच जवळ घेतली होती आणि त्याला टेकून झोपली होती. आणि रमेश मात्र तिला अधाशी नजरेनं बघत होता. रेल्वेच्या त्या डब्यात अंधार होता, पण खिडकीतून येणाऱ्या चंद्रप्रकाशामुळे आणि रेल्वेतल्या मंद दिव्यांमुळे थोडं थोडं दिसत होतं. आणि रमेश तिच्या खूप जवळ गेला आणि तिच्या ओठांकडे त्याचं लक्ष गेलं आणि त्यानं गपकन तिला मिठीत घेतली आणि दाबू लागला. तशी चंद्रा खूप दचकली आणि जागी झाली. तिनं पदराच्या मागे लपवलेला विळा बाहेर काढला आणि त्याच्या नरड्यावर ठेवला. तसा रमेश ते विळ्याचं धारधार चकाकणारं पातं पाहून फार दचकला आणि मागे सरकला आणि म्हणाला, अगं मी आहे, अशी काय करतेस? तसं चंद्रानं त्याला बघून सुटकेचा निश्वास टाकला आणि म्हणाली, तुम्ही आहे होय, मग असं का केलं? सांगितलं ना तुम्हाला पूजा झाल्यानंतर सगळं करायचं. आणि रमेश घाबरून म्हणाला, अगं मला तुला बघून धीर धरवला नाही, पण हे काय, तू हा विळा सोबत घेऊन का आली? आणि चंद्रा हसून म्हणाली, हा फक्त विळा नाही, हा माझा नवरा आहे, पहिला नवरा. तसा रमेश बुचकळ्यात पडला आणि म्हणाला, म्हणजे? चंद्रा म्हणाली, म्हणजे हा माझं रक्षण करतो ना, आणि नवरासुद्धा रक्षण करतो, म्हणून मी यालाच माझा नवरा मानते. पण मला वाटतं आता याची गरज नाही, कारण आता तुम्ही माझं रक्षण कराल ना?
आणि रमेश खोटं खोटं हसून म्हणाला, हो हो नक्की, पण आता तो विडा फेकून दे ना. आणि चंद्रा म्हणाली, नाही नको, असं कसं फेकून देऊ, तो माझ्यासोबतच राहील. असं म्हणून तिने पुन्हा त्याला पिशवीत ठेवला आणि रमेशला म्हणाली, घरी कोण कोण असतं? आणि रमेश दचकून म्हणाला, कुणाच्या? चंद्रा म्हणाली, तुमच्या घरी कोण कोण असतं असं म्हणाले मी. आणि रमेश खोटं बोलत म्हणाला, आई वडील आहेत, बाकी कोणीच नाही. चंद्रा म्हणाली, आणि घर किती मोठं आहे, म्हणजे किती खोल्या आहेत? आणि पुन्हा खोटं बोलत रमेश म्हणाला, 3 खोल्या आहेत. आणि चंद्रा म्हणाली, तुमचं घर कितीही लहान असू द्या किंवा मोठं, मी त्या घराचा स्वर्ग बनवीन, तुमच्या आई वडिलांना सुद्धा मान ठेवीन. आणि अशीच चंद्रा त्याच्यासोबत गप्पा मारायला लागली. आणि रमेशचं मात्र फक्त तिच्याकडे लक्ष होतं. त्याला ती झोपल्यावर तिच्यासोबत काहीतरी करायचं होतं, तिचा थोडासा तरी उपभोग घ्यायचाच होता. पण आता चंद्रा झोपतच नव्हती. तरीही रमेश तिला तू झोप ना, मी जागा आहे असं म्हणाला. आणि चंद्रा म्हणाली, नाही नको, माझी झोप झाली. आणि आता ती खरं तर झोपणारच नव्हती. रमेश पुन्हा तिच्याजवळ येईल की काय अशी तिला भीती वाटत होती. आणि आता इकडे शशीने त्याची मोटार काढली आणि सोबत दिलीप कुमार म्हणजे पांडूला घेतला आणि रवी शेठला सांगून ते दोघेसुद्धा ठाण्याच्या दिशेनं निघाले. रात्रीचे 10 वाजतच होते. दादरवरून ठाण्याला यायला त्याला निश्चितच वेळ लागणार होता आणि 2-2.5 तासांनी ठाणे रेल्वे स्टेशनवर रेल्वे थांबली आणि चंद्राला घेऊन रमेश खाली उतरला आणि पुढे चालू लागला. चंद्रासुद्धा त्याच्या पाठीमागं चालत होती आणि त्या रात्रीच्या अंधारात तो तिला एका वस्तीतून घेऊन निघाला. रेल्वेच्या कडेने काही झोपडपट्ट्या होत्या. त्या झोपडपट्ट्यांमध्ये ते दोघे निघाले होते.
आणि ती म्हणाली, आपण कुठं निघालोय? आणि रमेश म्हणाला, माझ्या घरी, इथून जवळच आहे म्हणून चालत निघालो आहे. आणि चंद्रा काहीच न बोलता त्याच्या पाठीमागं चालू लागली. पण आता खरं तर रेल्वे स्टेशनपासून थोड्या अंतरावरच एक घर होतं आणि त्या घरात दौलत तिची वाट बघत होता आणि तिकडेच रमेश तिला घेऊन निघाला होता. आणि केव्हा एकदा ती या घरात येते आणि रमेश तिला इथेच सोडून परत निघून जातो. आणि मग काय, चंद्राला माझ्यापासून कोणीच वाचवू शकत नाही. मी इथे तिला हवा तसा लुबाडू शकतो, तिची इज्जत घेऊ शकतो. मग ती इथून कुठेही जाऊ शकत नाही. रेल्वेखाली जाऊन आत्महत्या केल्याशिवाय तिला पर्याय नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यानं एका कोट्यावर तिचा सौदासुद्धा केला होता आणि तिचं अख्खं आयुष्य नासवून टाकायचं त्यानं ठरवलं होतं. आणि त्याचवेळी झोपडपट्टीच्या एरियामध्ये शशी आणि पांडू हत्यारांची डील करायला आले होते. दौलत ज्या घरात थांबला होता तिथूनच काही अंतरावर एक झोपडपट्टी होती. तिथं त्या माणसासोबत बोलणी करणार होता शशी. आणि त्या घरात शशी एका लोखंडी खुर्चीवर पायावर पाय टाकून एक सिगारेट हातात घेऊन सिगारेटचे झुरके मारत बसला होता. आणि एका बाजूला हत्यारांनी भरलेली बॅग उघडी करून ठेवली होती. आणि शशी समोरच्या गुंडाला म्हणाला, ही तुझी हत्यारं, पण हे तेव्हाच तुझी होतील जेव्हा तू पूर्ण रक्कम देशील. पूर्ण रक्कम आणली आहे ना? आणि समोरचा गुंड म्हणाला, हो, पूर्ण रक्कम आहे. पण त्याच्या बोलण्यात शशीला कॉन्फिडन्स वाटला नाही. त्यानं त्याचे डोळे बघितले आणि शशीला त्याचे डोळे दगाबाज वाटले. आणि शशीनं त्यातलंच एक पिस्तूल उचललं आणि त्याच्या कपाळाला लावून म्हणाला, खामोश, खोटं बोलायचं नाही. तसा समोरचा डील करण्यासाठी आलेला गुंड खूप घाबरला आणि म्हणाला, खरंच सांगतोय, पूर्ण पैसे आहेत. आणि शशी पुन्हा त्या लोखंडी खुर्चीवर मगाच्यासारखाच ऐटीत बसला आणि एका हातात पिस्तूल आणि दुसऱ्या हातात सिगारेट असा तो त्याच्याकडे रोखून बघत होता आणि म्हणाला, ओके, जर तू खरं बोलत असशील तर ठीक आहे.
पांडू, किती पण वेळ लागू दे, पैसे मोज. तसा समोरचा गुंड गडबडला. पण आता तो पूर्ण कात्रीत सापडला होता आणि तो घाबरलेला देखील होता. कारण तो सुद्धा त्याच्या शेठकडूनच हत्यारांची डील करायला आला होता आणि त्यानं खरंच त्यातली काही रक्कम काढून घेतली होती. आणि शशीला हे कळलं आणि शशीनं जर त्याच्या शेठला सांगितलं तर त्याचासुद्धा महेश व्हायला वेळ लागणार नव्हते. कारण त्यांच्या धंद्यात दगाबाजी केली की सरळ यमसदनी पाठवलं जायचं. शशी आता त्या समोरच्या गुंडावर नजर रोखून सिगारेटचे झुरके मारत होता, तर दुसऱ्या बाजूला पांडू पैशांची बॅग घेऊन पैसे मोजत होता आणि तो गुंड त्याचा घाम पुसत होता. कारण शशीची धारदार आणि तेज नजर त्याला अस्वस्थ करत होती. आता रक्कम अजिबात थोडी नव्हती, जवळजवळ 20 लाखाच्या आसपास होती आणि इतके सगळे पैसे एकट्या पांडूला मोजायला वेळ लागणारच होता. तोपर्यंत शशीनं त्या गुंडाला समोर उभा केला होता आणि शशी आता उठला आणि समोरच्या खिडकीतून बाहेर पाहत होता आणि सिगारेट हातात होतीच. आणि त्याचवेळी त्याला रात्रीच्या 12:30 नंतर एक पुरुष आणि एक मुलगी असे एकामागे एक जाताना दिसले. पण अंधार होता त्यामुळे ते स्पष्ट दिसत नव्हते. मग बराच वेळ झाला आणि शशी पांडूला म्हणाला, दिलीप कुमार, झालं की नाही? आता इथेच सकाळ करशील की काय? आणि पांडू म्हणाला, छोटे शेठ, अहो रक्कम किती मोठी आहे, माझे फक्त दोन हात आहेत, वेळ तर लागणारच. पण मी काय म्हणतो, तुम्ही पण आलात तर लवकर बरं होईल. पण तुम्ही तर कधीच पैशाला हात लावत नाही. तुमचं आणि हरिपत्तीचं काय वाकडं आहे कुणास ठाऊक. आणि शशी म्हणाला, तसं समज, I don't like green colour. आणि पांडू हसून त्याची मस्करी करत म्हणाला, मग छोटे शेठ, मग बायको हिरव्या साडीत रात्री समोर आली तर काय कराल? आणि शशी पण त्याच्या या छोट्या विनोदावर थोडा गालात हसला, पण अगदी थोडासा. मग पांडूनं सगळे पैसे मोजले आणि म्हणाला, छोटे शेठ, यात 50,000 रुपये कमी आहेत. तसा तो गुंड घाबरला आणि शशीनं त्याच्या कॉलरला पकडून त्याला उठवला आणि म्हणाला, हरामखोर, हरामखोरी करतोस, दगाबाजी करतोस. तसा तो गुंड म्हणाला, माफ करा शेठ, पण उस्मानभाईला हे सांगू नका, नाहीतर माझा जीव घेतील.
मला खरंच पैशांची गरज होती, माझ्या मुलीचं ऑपरेशन होतं म्हणून मी पैसे घेतले, मला माफ करा, असं म्हणून तो शशीच्या पायात पडला. आणि आता मात्र त्याच्या डोळ्यात शशीला खरेपणा दिसला आणि त्याचे अश्रूसुद्धा खरे होते. शशी म्हणाला, पण आता तुला एक हत्यार कमी मिळेल आणि तू तसंच उस्मान शेठला द्यायचे. जे पैसे कमी आहेत त्याची ही शिक्षा, आणि त्यांना म्हणावं बाबांना फोन करा. असं म्हणून चल पांडू, असं म्हणत शशी बाहेर निघाला. तसा तो गुंड शशीच्या पायात पडला आणि म्हणाला, नको, असं नको व्हायला. पूर्ण हत्यार मिळाली नाही तर मला उस्मान शेठ जीव मारून टाकतील आणि मग माझ्या कुटुंबाचं काय होईल? त्यापेक्षा मी इथेच मला स्वतःला संपवून घेतो. आणि शशी त्याचा खरेपणा ओळखण्यासाठी म्हणाला, मग घे हे पिस्तूल आणि मार स्वतःला गोळी, बघू तू खरं बोलतोस का? आपल्या धंद्यात खोटं बोलून चालत नाही हे तुला कळायला हवं आणि तू खोटं बोललास मग शिक्षा पण घे. आणि त्या गुंडानं शशीच्या हातातून पिस्तूल घेतलं आणि खरंच स्वतःच्या डोक्याला लावलं आणि पिस्तुलाचा खटका ओढणार इतक्यात शशीनं त्याच्या हातातून पिस्तूल ओढून घेतलं आणि म्हणाला, डोंट वरी, तू खरं बोलतोस हे कळलंय मला. आपल्या कुटुंबासाठी माणूस खूनसुद्धा करू शकतो, एखाद्याचा जीवसुद्धा घेऊ शकतो आणि स्वतःचा जीव देऊसुद्धा शकतो. मग चोरी करणं फार किरकोळ झालं. मी सोडतोय तुला, पूर्ण हत्यार घेऊन जा तू. बाबांना काय सांगायचं ते मी बघतो. पण लक्षात ठेव, यापुढे असं काही झालं तर कोणतीही गरज लागली तर तू तुझ्या शेठशी बोलून घे आणि पुन्हा असं करू नकोस, कारण प्रत्येक वेळी तुझ्यासमोर अजित उभा नसेल जो तुला माफ करेल. असं म्हणून शशी बाहेर आला. आणि इकडे हे सगळं घडत असताना तिकडे रमेश चंद्राला घेऊन एका घरात गेला. ते घर पूर्ण रिकामं वाटत होतं. असं वाटतच नव्हतं की तिथे एखादं कुटुंब राहतं. आणि आत जात रमेश तिला म्हणाला, आत ये. आणि आत पाऊल टाकण्या अगोदरच चंद्राला थोडं विचित्र वाटलं, कारण कोणीच नव्या नवरीच्या स्वागताला बाहेर आलं नव्हतं. आणि ती त्याला म्हणाली, तुम्ही घरच्यांना सांगितलं नव्हतं का आपण येणार आहोत ते? कोणीच कसं आलं नाही बाहेर?
आणि तो वरच्या बाजूनं जी एक खोली होती तिथं दौलत दारू पिऊन चंद्राची वाट बघत होता. आणि जिथं तिला तो दौलतसोबत सोडणार होता तिकडं बघत म्हणाला, अगं झोपले असतील सगळे, रात्र खूप झाली ना, आता सकाळीच भेटतील तुला आणि तुझं जे काही स्वागत करायचं ते सकाळी होईल, ये आत ये. मग चंद्रा आजूबाजूला बघत आली आणि रमेशने दरवाजा लावून घेतला. आणि दरवाजाचा बंद झालेला आवाज ऐकून दौलतनं चंद्राची रसरसलेली ताजी टवटवीत जवानी डोळ्यांसमोर आणून दारूचा एक घोट घेतला आणि कानातल्या अत्तराचा बोळा बोटांच्या चिमटीने पिळून ते बोट नाकाला लावलं आणि अत्तराचा सुगंध घेतला. आणि रमेश चंद्राला छोटा जिना चढून त्या खोलीत एक एक पायरी चढत घेऊन चालला होता. आणि नवीन नवरी असलेली चंद्रा कावरी बावरी होऊन त्याच्या पाठीमागे निघाली होती.